चिंचणी गावचे सामाजिक कार्यकर्ते माननीय बाळासाहेब श्रीरंग चव्हाण यांची तासगाव तालुका दलित महासंघ तालुका उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन व बहुजन समाजाची मुलुख मैदान तोफ भल्या भल्यांना घाम फोडणारे समतावादी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विजय चांदणे यांनी बहुजन समता पार्टीमध्ये प्रवेश केला असून त्यांनी दलित महासंघ व बहुजन समता पार्टीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर यांच्या नेतृत्वाखाली बहुजन समता पार्टीच्या राज्य उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. या दोन्ही राम व लक्ष्मण यांचे हार्दिक हार्दिक स्वागत शुभेच्छुक दलित महासंघाचे राष्ट्रीय सरचिटणीस उत्तम चांदणे, दलित महासंघाचे पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष सतीश दादा मोहिते व शिवसेना जिल्हाप्रमुख सोशल मीडिया अधिकराव आबा लोखंडे व होनाई केटर्स व साऊंड सर्व्हिस Honai News Marathi परिवारकडून शुभेच्छा.